अमरावती महानगरपालिका हद्दीमध्ये प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत ज्यांना घर नाही अशा लोकांना घरे दिले जातात. मात्र अमरावतीच्या रहाटगाव परिसरामध्ये अठ्ठेचाळीस लाभार्थींकरिता घरांचं बांधकाम चालू आहे. या ठिकाणी अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे व माजी मंत्री काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील देशमुख यांनी पाहणी केली. यावेळी या घरांचे चालू असलेलं बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप खासदार बळवंत वानखडे यांनी केलाय. या ठिकाणी स्लॅब पूर्णपणे गळत असून याचे पिलर देखील व्यवस्थित नाहीत. एकूणच सर्व बांधकाम व बांधकामात वापरण्यात येणाऱ्या वस्तू निकृष्ट दर्जाच्या असल्याचा आरोप खासदार वानखडे यांनी केला. तर या कामाचं संपूर्ण ऑडिट करून व्यवस्थित नियमाप्रमाणे करावं अशा सूचना खासदारांनी दिल्या. तीस जूनपर्यंत संपूर्ण कामे करून ही घरे लोकांच्या ताब्यात देण्याच्या सूचना असताना सुद्धा याचं काम फक्त पन्नास टक्केच झालंय. त्यामुळे तातडीने संपूर्ण काम करा व लोकांना ही घरे द्या असं खासदार बळवंत वानखडे यांनी कंत्राटदारांना सांगितलं आहे.
शहरात खाजगी भागीदारी या योजनेद्वारे लाभार्थ्यांचा हिस्सा घेऊन घरांची निर्मिती गेल्या दोन हजार सोळामध्ये मंजूर झाली, परंतु तो तो डी पी आर त्याला मं कार्यारंभ आदेश हा दोन हजार अठराला दिला आणि दोन हजार वीसपर्यंत ही घरे पूर्ण करून लाभार्थ्यांच्या ताब्यात देणार देणार होते. परंतु अनेक अडचणीत हा प्रकल्प थांबला गेला आणि आजसुद्धा तो अपूर्ण आहे. सहा वेळा याच्यात सुधारित प्रमा झाल्या, सहा वेळेस त्याची मुदतवाढ देण्यात आली, परंतु आजही ती पूर्ण त्या लोकांचं स्वप्न अधुरं आहे. आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात क कंत्राटदारांना जे काही अनियमितता आहे ती खऱ्या अर्थानं कंत्राटदारानं अनियमितता केली आणि त्यामध्ये मग त्याचं बांधकाम असेल किंवा इतर काही बाबी असेल ह्या अतिशय चुकीच्या पद्धतीने निकृष्ट दर्जाच्या ह्या आज केल्या गेल्या. याची संदर्भ या संदर्भात माझ्याकडे तक्रार होती, म्हणून प्रत्यक्ष मी सनदिकेच्या जिथं बांधकाम सुरू आहे तिथं गेलो. ते काम जवळपास तीस टक्के काम अजून झालेलं नाही.